चला, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं Kailas sir maths academy या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, ज्या गोष्टीची तुम्हाला आतुरता होती का पायाभूत चाचणीचे सराव मागच्या वर्षीचे किंवा अगोदरचे पी वाय क्यू कसे येणार किंवा I am P question कधी येणार, तर मित्रांनो लक्षात घ्या, आता आपण सिरीज चालू केले. या पूर्ण सिरीजमध्ये तुम्हाला मागच्या झालेल्या ज्या क्वेश्चन पेपर आहे त्याचा आढावा घेऊन पेपर कसा येऊ शकतो या संदर्भात पूर्ण I am P question दिले जाणार आहे आणि पेपर कसा सोडायचा पूर्ण मार्गदर्शन आपल्या युट्यूब चॅनलवरती तुम्हाला मित्रांनो केलं जाते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईबचं बटन दाबा, अजिबात सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, कारण तुम्हाला जे वेगवेगळे प्रकारचे व्हिडिओ असणार आहे, पूर्ण तुम्हाला प्रथम सत्र असणार, द्वितीय सत्र असणार आहे, पूर्ण याचा गायडन्स आपल्या युट्यूब चॅनलवरती केलं जाणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. सबस्क्राईब नाही केलं तर तुमच्याजवळ व्हिडिओ पोहोचू शकत नाही. चला मित्रांनो, आता सुरुवात करतो मी. बघा आता आपण बघतोय मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पायाभूत चाचणीचा दोन हजार पंधराचा पेपर बघणार आहे आपण, तर त्याचा आढावा घेऊन आता पेपर कसा येऊ शकतो याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण मार्गदर्शन केलं जाणार आहे. चला मित्रांनो, व्हिडिओ आता मी सुरुवात करतोय. बघा विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवीचा आपण बघा इयत्ता पाचवीचा आपण मराठीचा पेपर आता बघतोय आपण. या मराठीच्या पेपरमध्ये पायाभूत चाचणीचा मराठीचा पेपर कसा सोडवायचा पूर्णपणे गायडन्स तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये केलं जाणार. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघायचा आहे. लक्षात घ्या, मध्ये जर व्हिडिओ स्किप केला तर नुकसान तुमचंच होणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा मित्रांनो. काय सांगतोय, कुठं सांगतोय, नीट लक्ष देऊन ऐका. बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला विद्यार्थ्याचं नाव, इथं तुमचं नाव टाकायचं असतं, तुमच्या शाळेचं नाव, जे काही केंद्र असेल ते, तालुका, जिल्हा जे असेल ते, आणि इथं तुमचा हजेरी क्रमांक तुम्हाला मेन्शन करावा लागतो, बरोबर आहे. जो तुमचा रोल नंबर आहे तो तुम्हाला टाकावा लागतो, जेणेकरून तुम्हाला लक्षात घ्या, मराठीत टाका, इंग्रजीत टाका, काही अडचण येत नाही. चला पुढे बघूया आता मित्रांनो. बघा आता आपण जाणार आहे डायरेक्टली, मी व्हिडिओला सुरुवात करतोय. बघा आता याच्यामध्ये आपण बघणार आहे का तोंडी परीक्षा कशी होते. बघा मराठीची तोंडी परीक्षा कशा प्रकारे होते यावरती आता आपण थोडक्यात बोलणार आहोत. लक्षात घ्या, मोस्टली तुम्हाला भाषाचे जे पेपर असतात त्याच्यामध्ये तुम्हाला शब्द असतील, उतारा असेल, ओळी असेल, ह्या तुम्हाला सांगितले जातात किंवा ऐकवलं जातात आणि ते तुम्हाला नीट ऐकायचं असतं आणि ऐकल्यानंतर तुम्हाला ते व्यवस्थित लिहायचं असतं, बरोबर आहे. समजा आपण काही शब्द घेऊया, निसर्ग. समजा पहिला आपण शब्द घेतला निसर्ग, मग तो नीट ऐकायचा, त्याला कुठली वेलांटी आहे, पहिली की दुसरी, नीट ऐकून घ्यायचा आणि तो शब्द नीट लिहायचा. बघा बघा आता मग तुम्हाला सांगितलंय पहिला दिलंय का शब्द ऐकून लिही, बरोबर आहे. मग पहिला शब्द तुम्हाला दिला निसर्ग, तर निसर्ग लिहा. तुम्हाला सांगितल्यानंतर समजा लक्षात घ्या, तुम्हाला सांगितल्यानंतर पाणी, तर पाणी घ्या, बरोबर आहे.
नंतर तुम्हाला सांगितलं नदी, समजा तर नदी लिहा, मग त्याला द ला कुठली वेलांटी, पहिली का दुसरी, ती तुम्ही नीट बघून घ्यायची, नीट शब्द ऐकायचा, बरोबर आहे. समजा तुम्हाला सांगितलं पावसाळा, बघा काय सांगितलं पावसाळा, तर मग तो शब्द नीट ऐकायचा आणि व्यवस्थित लिहायचा. नंतर समजा तुम्हाला अजूनही सांगितलं महापूर वगैरे किंवा अजून वेगवेगळे डोंगर दऱ्या वगैरे काय शब्द असतील जे सांगितले ते छान प्रकारे ऐकायचे आणि फक्त तुम्हाला लिहायचे. म्हणजे तुम्हाला लक्षात घ्या, याचेच पूर्ण तुम्हाला मार्क याच्यामध्ये असतात. काय असतात का, का तुम्हाला जे शब्द तुम्हाला दिलेले, ते ज्या ओळी दिले, ते जे उतारे दिले ते फक्त नीट ऐकायचे आणि तुम्हाला याच्यामध्ये त्याचं उत्तर लिहायचे. ठीक आहे, फक्त लिहायचे तुम्हाला. त्याच्यामुळे हवं तर कच्चं काम केलं तरी चालतं, तुम्ही नीट बघून घ्या, एकदा उच्चार करा का आपण एक्झॅक्टली जे वाक्य सांगितले, एक्झॅक्टली जे आपल्याला शब्द सांगितले ते बरोबर आहात का नाही. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला तोंडी परीक्षा होत असते. मग जे काही तुम्हाला जितके शब्द दिले असते, समजा बारा दिले सहा मार्कला, तर तुम्हाला ते बारा शब्द लिहायचे. पुढे बघा मित्रांनो, पुढे बघा उतारा ऐकून लिही. तुम्हाला सांगितलं काय, उतारा ऐकून लिही. बघा समजा एक उतारा दिला तुम्हाला का रमेश नावाचा एक मुलगा एखाद्या गावामध्ये राहतो किंवा एखाद्या गावाचं नाव सांगितलं, ठीक आहे ना, रमेश नावाचा मुलगा एका गावात राहत होता, तो इयत्ता पाचवीत शिकत होता. त्याला मराठी विषय खूप आवडत होता. त्याला मराठी विषयातील ग्रामर म्हणजे आपण मराठी विषयातील व्याकरण म्हणतो आपण, किंवा कविता असतील, धडे असतील, हे सर्व त्याला खूप आवडायचे. मराठीचे तो प्रत्येक धड्यातील प्रश्न उत्तरे पाठांतर करतो. समजा असा एक उतारा तुम्हाला दिला, मग तो उतारा नीट ऐकून घ्यायचा आणि त्या जे तुम्हाला आठवल ते लिहायचा. मग समजा तुम्हाला आठवलं का रमेश, बरोबर आहे, रमेश नावाचा एक मुलगा एक मुलगा एका गावात राहत होता, तो इयत्ता पाचवीत शिकत होता, त्याला मराठी विषय खूप आवडत होता. हे तुम्हाला फक्त काय करायचे, नीट ऐकायचे आणि लिहायचे. याला तोंडी परीक्षा म्हणतात. अशा प्रकारे तोंडी परीक्षा तुमची होत असते, त्याच्यामुळे नीट लक्ष द्या. ठीक आहे, वेगवेगळे शब्द तुम्हाला असू शकतात, समानार्थी शब्द. अजून तोंडीला तुम्हाला काय विचारलं जाऊ शकतात, लक्षात घ्या, समानार्थी शब्द, बरोबर आहे, काय समानार्थी शब्द किंवा विरुद्धार्थी शब्द, लक्षात घ्या. ठीक आहे ना, विरुद्धार्थी शब्द. अजून तुम्हाला काय विचारलं जाऊ शकतं, ग्रामरचं म्हणजे व्याकरणाचा भाग विचारला जाऊ शकतात, काळ ओळखा, बरोबर आहे. अशा प्रकारे फक्त तुम्हाला शब्द पाठ करा, तुमची तोंडी परीक्षा होऊन जाईल. आणि आता मित्रांनो आपण जाणार आहे लेखी परीक्षेकडे. त्या लेखी परीक्षा कशी सोडवायची, चला बघूया. आता पहिला प्रश्न काय बघा, कविता मनात वाच. मनातल्या मनात कविता वाचायची, एकदम काय करायचे शांतपणे मनातल्या मनात कविता तुम्हाला वाचायची. मग आता याच्यावरती बघा, कविता वाचल्यानंतर तुम्हाला काय करायचे, जे प्रश्न दिले असेल त्याची उत्तरं तुम्हाला योग्य लिहायची. पण आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या का जो कविता दिली असेल किंवा जो उतारा दिला असेल तो अगोदर वाचून घ्या. वाचल्यानंतरच त्याची उत्तरं सोडवायला प्रयत्न करा. बऱ्याचदा काय होत असतं का मित्रांना, विद्यार्थी मित्रांना समजत नाही का एक्झॅक्टली काय करायचं, बरोबर आहे. तर लक्षात घ्या, तुम्ही अगोदर तो उतारा वाचून घ्या. आता बघा काय दिलं आपल्याला, बघा, मी आहे मका, मला पाहून घाबरू नका, माझ्या शेंडीला हसू नका, कपड्यावर कपडे घालतो खूप, आव आवडले का माझे रूप, मला खाता उकडून भाजून, म्हातारी माणसं खातात किसून, सर्वांचा मी आहे सखा, पण चावून खाण्यास विसरू नका. आता काय दिले आपल्याला, मक्याचं कणीस, बरोबर आहे. मक्याचं कणीस सगळ्यांना आवडतं, जे मुलं सिटीमध्ये असतील किंवा ग्रामीण भागात असतील सगळ्यांना माहिती आहे, बरोबर आहे. पण जे ग्रामीण भागातील विद्यार्थी आपल्या गावाकडचे, खेडेगावातील, त्यांना सगळ्यांना माहिती आहे का शेतामध्ये मका पिकवला जातो आणि त्याचंच उदाहरण तुम्हाला आलंय आणि ते तुम्हाला लिहायचे. मग अशा प्रकारे उतारा येतो, लक्षात घ्या. आपल्या सभोवती आजूबाजूला असणाऱ्या गोष्टीवरतीच उतारे सगळे येतात, त्याचं फक्त तुम्हाला नीट निरीक्षण करायचं आणि नीट लिहायचे. बघा आता पहिला प्रश्न बघूया काय सांगितलंय. आता खालील प्रश्न वाचून योग्य उताराला गोल करा. पहिला दिलाय बघा, म्हातारी माणसे मका कसा खातात, म्हणजे जी म्हातारी माणसं असतात मका कशी खातात त्याचं उत्तर आपल्याला माहिती आहे का आपण उकडून वगैरे भाजून खातो, पण म्हातारी माणसं कशी खातात याच्यात याच्यामध्ये उत्तर ऑलरेडी आहे. पण आपल्याला माहिती आहे का म्हातारी माणसाला दाताने चावायला शक्ती कमी झाली असते, बरोबर आहे का नाही. मग काय उत्तर आहे बघा, आता इथं डायरेक्ट दिसतंय बघा, म्हातारी माणसे खातात किसून. बघा काय करतात, किसून का, जसं खोबरं किसलं जातं, बरोबर का नाही, त्या प्रकारे काय किसून खातात. मग ऑप्शन आहे का बघा, उकडून दिलाय, भाजून दिलाय, किसून दिलाय, बरोबर आहे. या पर्यायाला फक्त तुम्हाला काय करायचं, गोल करा. जर तुम्हाला सांगितलं टिक करा, टिक करायचं, गोल करा, गोल करायचं. जर तुम्हाला सांगितलं चौकटीत पर्याय लिहा तर चौकटीत तो पर्याय लिहायचा. ठीक आहे, तिघांपैकी तुम्हाला जे आहे ते तुम्हाला विचारलं जाऊ शकतो. नेक्स्ट बघा, कपड्यावर कपडे घालतो खूप या ओळीतील कपडे या शब्दाचा अर्थ काय. बघा पर्याय दिले, आता समजून घेऊया. कंसावरील पानासारखे आवरण, बुजगावण्याचे कापड, थंडी वाजते म्हणून म्हातारी माणसं एकावर एक कपडे घालतात. आता कपड्यावर कपडे, जर मक्याचा कणीस तुम्ही बघितलं तर पाचटावर पाचट, त्याची जी पानं असतात लांब, आमच्याकडे पाचट म्हणतात, ते पाचटावरती पाचट असतं आणि त्याच्यामध्ये मक्याचं जे कणीस आहे ते लपलेलं असतं, बरोबर का नाही. मग ते त्याला काय एक आवरण आहे, त्याला काय शो फॅशन म्हणून घालतात का, नाही, बरोबर का नाही. किंवा शेतकरी घालतात का त्याला, नाही. त्याला काय तर ते आवरण आहे, त्याचं जे पीक आहे मक्याचं कणीस आहे ते संरक्षणापासून, बरोबर, त्याचं संरक्षण व्हावा, बरोबर आहे. ऊन पाऊस वारा वगैरे काय असेल त्याच्यापासून संरक्षण व्हावा म्हणून याचं काय तर कंसावरील पानासारखे आवरण हे त्याचं पर्याय क्रमांक अ हे त्याचं योग्य उत्तर असणार मित्रांनो. समजते? चला नेक्स्ट बघूया आता.
पुढे बघा, मक्याची शेंडी कशाला म्हटले आहे. बघा काय दिले तुम्हाला, आता लक्षात घ्या, मक्याची शेंडी कशाला म्हटलंय. तर आता मक्याची शेंडी आपण म्हणतो, मक्याचं जे कणीस दिले बरोबर ना, मक्याच्या कणसावरती लक्षात घ्या, एक आपण जर बघितलं शेंडी जर बघितली त्याच्यावरती छोटे छोटे केस आलेले असतात बरोबर ना, रेशीम म्हणतात त्याला. मग काय लक्षात घ्या, तर मक्याची झाड आहे का नाही, मक्याची पान नाही, कणसावरील तपकिरी रंगाचे रेशमी दोरे असतात. काय असतात? तपकिरी रंगाचे. जर मका कवळा असेल, ठीक आहे ना, कवळं म्हणजे एकदम का भाजलेलं नसेल, कवळा असेल तर त्याच्यामध्ये लक्षात घ्या सफेद कलरचे असतात. पण जेव्हा ते परिपक्व होतो खाण्यासाठी तेव्हा त्याच्यामध्ये काय असतं, तर त्याच्यामध्ये ते जे तपकिरी रंगाचे रंगाचे रेशीम असतात, बरोबर आहे, लक्षात घ्या. चला आता पुढे बघा, मजकूर वाचायचा आहे आणि दिलेल्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला योग्य पद्धतीने लिहायचे. बघा काय करा, तुम्हाला योग्य पद्धतीने तुम्हाला याची उत्तरं लिहायची. ती मग आता बघा काय दिलं, आता नीट एकदा वाचून घेऊया आणि जेणेकरून आपण बघूया. चला सगळ्यांनी पण सोबत वाचायचे, सगळ्यांनी सगळ्यांनी अं, वाचायचे आपल्याला, ठीक आहे. बघा काय दिलं आता, हा मजकूर वाच आणि खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. बघा दिलंय तुम्हाला पाणी टंचाई. आता आपल्या भागामध्ये पाणी टंचाई खूप असते, बरोबर ना, काय असते, पाणी टंचाई खूप असते. आपल्या पूर्ण महाराष्ट्राचा जरी विचार केला, बाहेर जरी विचार केला आपण, तर खूप टंचाई येते आपल्याला भागवते. मे बी मे असेल, एप्रिल असेल, एप्रिल मेच्या महिन्यामध्ये पाण्याची टंचाई खूप असते. आणि या पाण्याच्या टंचाईवरती काय उपाय करायचा आपण हे आपल्याला समजलं पाहिजे, बरोबर आहे. आणि त्याचंच एक उत्तम उदाहरण आपल्याकडे दिलेले आहे. काय दिले बघा आता, बघा महाराष्ट्र राज्याच्या सर्वच भागात जून ते सप्टेंबर या चार महिन्यात कमीत कमी वीस ते पंचवीस इंच पाऊस पडतो. काही भागात तर दोनशे इंचाहून अधिक पाऊस पडतो. बघा पावसाचे बरेचसे पाणी वाहत जाऊन समुद्राला मिळते, फारच थोडे पाणी जमिनीत जिरते. हम्म, ते सफेद बटन बंद कर. पुढे बघा, वाहून जाणारे पाणी अडवून ते जमिनीच्या पोटात साठवल्यास विहिरीत जास्त काळ पाणी राहील, यासाठी शक्य तिथे छोटे छोटे बंधारे बांधून पाणी अडवायला हवे. पुढे बघा, कच्छच्या रणाच्या काठावर असलेल्या सुरेल नावाच्या गावात प्रत्येक घराने जमिनीखाली टाक्या करून त्यात पाणी साठवले आहे. त्या भागात अवघ्या पाच इंच पाऊस पडतो. या गावात उन्हाळ्यात नेहमी भीषण पाणी टंचाई असायची. आता मात्र हा भाग पाण्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झालेला आहे. कच्छच्या तुलनेत निसर्गाची कृपा असणाऱ्या महाराष्ट्रातील गावाला यातूनच बरेच शिकता येईल. बघा अशा प्रकारे उतारा दिलाय. तर आपल्याला समजून घ्यायचे का आता याच्यामध्ये काय समजतंय ना, आता काय दिले समजून घ्यायचे आपल्याला. बघा लक्षात घ्या, काय दिलंय, सुरेल गाव दिलंय, बरोबर आहे. त्या गावामध्ये पाणी टंचाई खूप आहे. मग त्या गावामध्ये पाणी टंचाई जास्त असल्यामुळे त्यांनी काय केलं होतं तर बघा इथं आपल्याला दिले, काय केलं त्यांनी का जमिनीखाली पाण्याच्या टाक्या बांधल्या आणि पाणी वाचवलं. म्हणजे पाणी अडवा पाणी जिरवा आपण म्हणतो ना, त्या प्रकारच त्यांनी उपक्रम केला आणि त्यांनी कायमस्वरूपी त्यांच्या गावातली जी आपण पाण्याची टंचाई म्हणतो का दुष्काळ म्हणतो तो त्यांनी दूर केला. म्हणून हे गावाचा आदर्श आपल्याला घ्यायचंय. मग आता बघा पहिला दिला सुरेल गाव पाण्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण कसा झाला, योग्य पर्यायाला गोल करायचं, बरोबर. फक्त काय करा, तुम्हाला जो पर्याय दिला त्याला गोल करायचा. मग आता काय दिलं बघा, जर उतारा नीट वाचला तर आपल्याला पूर्णपणे लक्षात येईल. बघा काय दिलं बघा, पाण्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झालेला आहे, बरोबर आहे. का झालेलं आहे आता याचं कारण आपल्याला इथं दिलेलं आहे, बरोबर. काय केलं बघा का प्रत्येक घराने जमिनीखाली टाक्या करून त्यात पाणी साठवले आहे, बरोबर आहे. आणि म्हणजे काय पाणी जे वाचवलं आहे. मग आता बघा काय पर्याय बघा, बंधारे बांधले का नाही, जमिनीखाली पाण्याच्या टाक्या बांधल्या का, यस, बरोबर आहे. याला फक्त गोल करायचं. जर तुम्हाला चौकट दिली असेल त्याच्यामध्ये सांगितलं पर्याय लिहा, जो पर्याय असेल तो पर्याय लिहायचा, टिक करायला सांगितलं टिक करायचं, काय टेन्शन नाही, गोल करायला सांगितलं गोल करायचं. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रावर कच्छच्या तुलनेत पावसाच्या बाबतीत निसर्गाची कृपा जास्त आहे असे का म्हटले गेले आहे. बघा असे का म्हटले गेले, बघा इथं लास्टला दिले बघा का कच्छच्या तुलनेत निसर्गाची कृपा असणाऱ्या महाराष्ट्रातील गावांना यातून बरंच शिकता येईल, बरोबर आहे. या अशा प्रकारे दिलेले. मग आता याचं मेन कारण काय तर महाराष्ट्र राज्याच्या सर्वच भागात बघा जून ते सप्टेंबर महिन्यामध्ये कमीत कमी वीस ते पंचवीस इंच पाऊस पडतो, बरोबर आहे. कधी कधी दोनशे इंचाहून अधिक देखील पाऊस पडतो, पण नंतर काय पाणी वाहून समुद्राला मिळते, बरोबर, इथपर्यंत दिलेले. मग याच्यावरून आपल्याला एक समजू येते काय का पाण्याचं प्रमाण दिलेलं आहे का, म्हणजे प्रत्येक भागामध्ये काय कमी जास्तपणे प्रकार दिलेले आहे, म्हणजे कमी जास्त पाऊस पडतो. पण काय बघा आता महत्वाची गोष्ट काय का कच्छच्या तुलनेत बघा इथं काय का पाणी जमिनीखाली पाणी साठवलं गेलेलं आहे. बघा काय जमिनीखाली यांनी पाणी साठवलं गेले आणि बऱ्याच गावामध्ये पाणी साठवत नाहीये, लक्षात घ्या, बरोबर आहे. म्हणून काय काय निसर्गाची कृपा जास्त आहे असं म्हटलं गेलेले आहे. फक्त तुम्हाला हे उत्तर लिहायचं, ठीक आहे. बघा पुढे बघा पुढचा प्रश्न आता बघा, या मजकुराचा मुख्य हेतू पुढीलपैकी काय असेल ते ठरव, योग्य पर्यायाला गोल कर. तुम्हाला जे वाटेल ते लक्षात घ्या, तुम्हाला जे वाटेल, तुला जे वाटेल ना तो पर्याय याच्यातला ठरवायचा का याच्यातला का योग्य शीर्षक काय दिले. आता बघा पहिला बघूया महाराष्ट्रातील पाणी टंचाईबद्दल माहिती. पाणी टंचाईबद्दल त्यांनी माहिती दिली आहे का नक्की, थोडक्यात दिलेली, जास्त दिलेली नाहीये. पुढचा पर्याय बघा, कच्छ व महाराष्ट्रातील पावसाचे प्रमाण वाढवणे, पाणी, तिसरा बघा पाणी टंचाईची सोडवणूक कशी करता येईल याचे उदाहरण देणे, योग्य राईट, बरोबर आहे. काय दिलंय का पाणी टंचाईची जी पाणी टंचाई होते त्याची सोडवणूक करायची, म्हणजे का कशा प्रकारे याच्यापासून दूरता करता येईल, टंचाईपासून मुक्त होता येईल, हे आपल्याला योग्य उदाहरण दिले. म्हणून पर्याय क्रमांक तीन हे आपल्याला योग्य वाटतं, त्याला गोल करा. तुम्हाला दुसरं वाटतं त्याला तुम्ही दोन गोल करू शकता, काही अडचण नाही. ठीक आहे, कोणत्याही एका पर्यायालाच गोल करायचे. पुढचा बघा आता जाहिरात वाचायची आता. ठीक आहे, पुढे घेतो मी लगेच. बघा काय सांगितलंय, राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम दिलेली. अगोदर लक्षात घ्या, जी ऍडव्हर्टाइजमेंट म्हणजे जाहिरात तुम्हाला जी दिली असते ना तिलाही चांगलं एकदा वाचून घ्या. चांगलं वाचून घ्यायचं म्हणजे त्याच्यातला एक एक पॉईंट येतात. आणि लक्षात घ्या, याची उत्तरं तुम्हाला तिथंच दिलेले असतात, अजिबात बाहेर उत्तर नसतात, त्याच्यामुळे नीट समजून घ्या. बघा काय दिले, दिनांक बारा एप्रिल आपल्याला पाच वर्षाच्या आतील बाळाला, म्हणजे किती, फक्त पाच वर्ष, लक्षात घ्या, ज्या बाळाचं वय ठीक आहे ना किती पाच वर्ष असेल त्याला लसीकरण होतं. पुढे बघा, पोलिओ डोस आवश्यक पाजून घ्या. आता महत्वाचे दिले लक्षात ठेवा, काय यापूर्वी किती डोस दिले असेल तरी, बरोबर आहे, किती डोस झाले असेल तरी त्याला काय का पोलिओ डोस दिला गेला पाहिजे. बाळ नुकतेच जन्मलेला असले तरी, नुकताच जन्मला असेल म्हणजे एक दिवस, दोन दिवस, चार पाच दिवस, एक दोन महिना किंवा आपण अर्धा पाच सहा महिने, एखाद वर्ष, ठीक आहे, पाच वर्षापर्यंत. पुढे बघा, आणि बाळ आजारी असेल तर वैद्यकीय अधिकारी यांचा सल्ला घ्यायचा आहे. आता नीट प्रश्न वाचून घेऊया. काय बघा, पहिला प्रश्न बघा, आता खालील प्रश्न वाचून योग्य उत्तराला गोल कर, ठीक आहे ना, सॉरी उत्तराला, जर उत्तर असेल त्याला काय करायचं, गोल करायचं. बघा पहिला दिलाय, पोलिओचा डोस किती तारखेला द्यायचा आहे. बघा पोलिओचा डोस किती तारखेला द्यायचा, जर तुम्ही नीट बघितलं ना, उत्तर नीट वाचला ना, आपल्याला उत्तर भेटणार. इथं तारीख दिली बघा बारा एप्रिल दिसते बघा, इथं पहिलाच पर्याय बारा एप्रिल, त्याला गोल करायचा. आता पोलिओ डोसचं जर तुम्ही बघितलं, गावाकडे ज्यांचे दरवाजे असेल, बाहेरून बघा तुम्ही भिंतीवरती किंवा दरवाजाच्या आजूबाजूला पोलिओ डोस बद्दल माहिती दिली असेल, जो दिनांक असतो ना त्याचा दिनांक दिलेला असतो बघा इथं, तुम्ही चेक करू शकता. बघा अजूनही आमच्याकडे आहे बघा. पुढे बघा, नंदा ताईचा मुलगा तीन वर्षाचा आहे, त्याला मागच्या वर्षी पोलिओचा डोस दिलाय. बघा काय, नंदा ताईंचा एक मुलगा आहे, तो तीन वर्षाचा आता आहे, त्याला मागच्या वर्षी पोलिओ डोस दिला, म्हणजे किती, दोन वर्षाचा असताना त्याला पोलिओ डोस दिला. तर त्याला या वर्षी पोलिओ डोस द्यायला द्यायला न्यावे का, म्हणजे त्याला पोलिओ डोस द्यायचा आहे का नाही हे आपल्याला ठरवायचंय, बरोबर ना, द्यायचा का नाही. काय सांगितले, पहिलीच अट सांगितले पाच वर्षाच्या आतील बाळाला, पाच वर्षाच्या आतीच्या बाळाला. आणि काय पुढं, यापूर्वी त्यांनी कितीही डोस घेतले असले तरी, बरोबर ना, पाच वर्षाच्या आत येतो ना, म्हणून त्याला पोलिओ डोस द्यायचा आहे. पर्याय क्रमांक अ हे योग्य उत्तर आहे. नेक्स्ट बघा, पोलिओचा डोस किती थेंबाचा असेल, किती थेंबाचा इथं बघा दिले दोन थेंब जीवनासाठी, किती, दोन थेंब जीवनासाठी. मग दोन थेंब आहे का, एक पाच दोन, दोन दिले, पर्याय क्रमांक क ला राऊंड करायचा. ठीक आहे, अशा प्रकारे मित्रांनो जाहिरात नीट समजून घ्या आणि याचे उत्तर इथं असतात, जास्त अवघड काहीच नसतं, मी तुम्हाला सांगतो, अवघड अजिबात काही नसतं, सगळे तिथं असतात, फक्त समजून घ्या, कॉन्सन्ट्रेशन द्यायचं, उतारा वगैरे सगळं चांगलं व्यवस्थित वाचायचं, तुम्हाला उत्तर भेटणार आहे. नेक्स्ट बघा, आवश्यक बदल करून वाक्य पुन्हा लिहायचे. थोडक्यात काय बदल असेल कंसात दिला तो बदल करायचा आणि वाक्य लिहायचे आपल्याला. बघा पहिला दिलाय अहमदने काकडी खाल्ली, कंसात आंबा दिलाय. मग आता काकडीच्या जागी काय करायचे, आंबा द्यायचे. मग अहमदने काकडी खाल्ली ना तर अहमदने काय खाल्ला, आंबा, बरोबर आहे. मग आता इथं द्यायचे तुम्हाला बघा अहमदने अहमदने बघा आंबा, काकडीच्या जागी आता आंबा घ्यायचा आहे. मग इथं येणार आंबा, पुढे बघा आंबा. आता आंबा खाल्ली म्हणून काय रे आपण आंबा खाल्ली म्हणतो का नाही, आपण काय म्हणतो आंबा खाल्ला. काय म्हणतो आपण, आंबा खाल्ला. क्रियापद बदलायचे बघा आणि इथं तुमचं फायनली उत्तर येणार, फुल स्टॉप द्यायचा. ठीक आहे. पुढे बघा मेरीकडे एक रुपया होता तर कंसात पाच रुपये दिले. मग आता मेरीकडे एक रुपया दिलाय, बरोबर आहे, कंसात पाच दिले, आता पाच रुपये घ्यायचे. मग मेरीकडे काय होणार बघा, किती रुपये येणार आता, मेरीकडे पाच रुपये होता होईल का, माझ्याकडे एक रुपया होता, दोन रुपये होते, बरोबर ना, तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, दहा रुपये होते म्हणतो, दहा रुपये होता म्हणतो का नाही. मग काय होतात होते, अनेक वचन आला म्हणून क्रियापद बदलायचं का काय, मेरीकडे पाच रुपये होते. ठीक आहे. पुढे बघा उद्या मी दादाला भेटेल, उद्या मी दादाला भेटेल, कंसात दिले काल. काल म्हणजे काय, होऊन गेले. काल म्हणजे काय, होऊन गेलेला काल आहे, म्हणजे काय, काल मी दादाला भेटलो, बरोबर आहे. मग इथं काय येणार, मी फक्त टाकायचं काल, बघा मी दादाला काय पुढं भेटलो, बरोबर आहे, किंवा भेटलो होतो लिहिला तरी चालतो. ठीक आहे, अशा प्रकाराचं योग्य उत्तर. चला व्हिडिओ आवडतोय व्हिडिओला लाईक करून द्या पटापट आणि छानशी कमेंट करायची जेणेकरून तुमची कमेंट मी पिन करणार आहे. आणि अजूनही जुन्या प्रश्नपत्रिका असं सगळ्यांना पूर्णपणे तुम्हाला गायडन्स आपल्या युट्यूब चॅनलवरती केलं जाणार आहे. पुढे बघा धारातीर्थी पडणे या वाक्यप्रचाराचा वापर करून वाक्य लिहिले. धारातीर्थी पडणे म्हणजेच काय मित्रांनो, रणांगणावरती मरण येणे, युद्धात मरण येणे, बरोबर आहे, वीर मरण येणे, याचा अर्थ असा होतो. मग काय करा तुम्हाला वाक्यप्रचार लिहून वाक्य लिहायचे, ठीक आहे ना, वाक्य लिहायचे. मग काय, सैनिकांना रणांगणावरती मरण, वीर मरण प्राप्त झाले. ठीक आहे ना, अशा प्रकारे तुम्ही वाक्य तयार करू शकता. नाव या शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ दिले बघा, प्रत्येक अर्थाचे एक एक वाक्य तुम्हाला लिहायचे. बघा पहिला दिलाय हार, मुख्याध्यापकांनी पाहुण्यांच्या गळ्यात हार घातला. अर्थ हाराच्या जागी माळ घ्यायची. मग तुम्ही काय घेणार, मुख्याध्यापकांनी पाहुण्यांच्या पाहुण्यांच्या गळ्यात माळ घातली, बरोबर आहे, फुलांची किंवा फक्त माळ घातली लिहिलं तरी चालेल. पुढे बघा लंगडीच्या सामन्यात पाचवीच्या संघासमोर सहावीच्या संघाला हार पत्करावी लागली. हार म्हणजे काय, पराभव पत्करावा लागला. मग इथं काय येणार का, लंगडीच्या सामन्यात पाचवीच्या संघासमोर सहावीच्या संघाला हार पत्करावी म्हणजे काय, पराभव, म्हणजे काय, पराभव पत्करावा लागला, लागली नाही हा, लागला. ठीक आहे, हे त्याचं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट बघा चला पुढे बघा, आता योग्य विरामचिन्हे वापरून वाक्य पुन्हा लिहा. बघा आता बघा मित्रांनो, काय ते म्हणाले किती छान आहे हे पुस्तक असं दिले. आता हे बरोबर आहे, ठीक आहे. पुढे बघा काय, ती किती छान आहे हे पुस्तक. मग आपण काय म्हणतो, किती छान, अरे बापरे, अरे किती मोठा साप, किती मोठा डोंगर, निसर्गात गेलो का किती मोठी दरी, किती मोठा धबधबा, आपण म्हणतो ना आश्चर्यचकित होतो. म्हणजे शेवटी तुम्हाला काय करायचे, उद्गारवाचक चिन्ह द्यायचे. चला पुढे बघा, खालील वाक्याचा योग्य क्रम लावून वाक्य पुन्हा लिहा. काय करायचं तुम्हाला, हे वाक्य पुन्हा लिहायचे ती. मग आता काय बघा, त्याला रस्त्यावर मोठा साप दिसला. लक्षात घ्या, योग्य क्रम लावायचे म्हणजे काय करायचे, तुम्हाला घटनानुसार एक क्रम लावायचे. अगोदर वाचून घ्या आणि त्याच्यानंतर आपण ठरवूया, ठीक आहे. बघा, त्याला रस्त्यावर मोठा साप दिसला, बरं. रमेश शाळेत चालला होता, बरं. शेजारचे काका धावत गेले, तेवढ्यात साप निघून गेला, तो मोठ्याने ओरडला. ठीक आहे, अशा प्रकारे दिलाय. आता एक थोडक्यात दिसतंय का, शाळेत चाललाय मग साप साप दिसला मग ओरडला, असा प्रकार घडलेला आहे. मग आता पण आपल्याला डायरेक्टली साप त्याला दिसणार आहे का, नाही. काय का रमेश शाळेत चालला होता. मग इकडे लक्षात घ्या, एक दोन तीन चार पाच अशा प्रकारे तुम्ही द्यायचे. मग इथं काय येणार, रमेश शाळेत चालला होता, बरोबर आहे. नंतर शाळेत जाताना काय पुढं काय झालं का, अं, काय झालं बघा, तो मोठ्याने ओरडला, बरोबर आहे. काय का तो मोठ्याने लगेच ओरडला. बघा काय झालं, तो मोठ्याने ओरडला, काय बघा, आणि त्याला रस्त्यावर मोठा साप दिसला. आता लक्षात घ्या, रस्त्याने चालला, बरोबर काय, रस्त्याने चालला, लगेच ओरडणार आहे का तो कोणाला बघून, नाही. अगोदर त्याला दिसल किंवा काहीतरी ऍक्शन झाली असेल, म्हणजे काय, त्याला रस्त्यावरती मोठा साप दिसला. मग इथं लिहायचं त्याला रस्त्यावरती मोठा साप दिसला आणि नंतर तो मोठ्याने ओरडला. काय का न, तो मोठ्याने ओरडला, बरोबर आहे, मोठ्याने ओरडला. आणि त्याच्यानंतर काय होईल का, शेजारचे काका धावत आले. तेवढ्यात काकाने ऐकलं तर लगेच ते काय, शेजारचे काका धावत आले, बरोबर आहे. इथं लिहायचं शेजारचे काका धावत आले. आणि नंतर काय झालं का, लक्षात घ्या का तेवढ्यात साप निघून गेला. काय, तेवढ्यात साप हा निघून गेला. फक्त तुम्हाला याचा क्रम लावायचा, बाकी काय करायचं नाही. अशा प्रकारे फक्त नीट वाचून घ्या. ओके, पुढे बघा, अं, त्यापूर्वी बघा मित्रांनो, आता एक महत्वाची अपडेट तुम्हाला मी सांगतो. बघा काय आता, चला बघा, सगळ्यात पहिले आता युट्यूब ओपन करायचं. ऑलरेडी तुम्ही युट्यूबलाच आपले व्हिडिओ बघताय, ठीक आहे. युट्यूब ओपन करायचं. युट्यूब ओपन केल्यानंतर बघा, युट्यूब ओपन केल्यानंतर लक्षात घ्या, आणि पाचवीच्या मुलांनी तर अतिशय महत्वाची गोष्ट ही, कारण जर पुढच्या क्वेश्चन पेपर सगळं जे काय बघा काय बघा तुम्ही नेक्स्ट विजन टाकलं, थोड थोडक्यात टी टी टाका म्हणजे येईल आपल्याला. हा दिसतो ना next vision YouTube channel ninety subscriber, याला फक्त तुम्ही काम करा, सबस्क्राईब करून घ्या. याच्यावरती तुम्हाला पूर्ण व्हिडिओ मी पुढचे आता टाकणार आहे, लक्षात घ्या. व्हिडिओ जर पोहोचला नाही तर मला बोलू नका, याला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, ठीक आहे. चला आता आपण व्हिडिओ आपला पूर्ण करून घेऊया. बघा मग आता काय बघा पुढं का खालील शब्दांना उपसर्ग जोडून तयार होणाऱ्या प्रत्येकी एक एक शब्द लिहा. बघा त्या चॅनलला सबस्क्राईब करा. काय बघा मित्रांनो, नेक्स्ट विजन, हा लक्षात घ्या, नेक्स्ट विजन बघा. आणि लवकरच आपण याच नावाने ऍप ओपन करतो, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या बॅचेस मी देणार आहे. म्हणजे ज्या फाउंडेशन बॅच आपण तयार करणार, म्हणजे मराठी वाचन, इंग्रजी वाचन, त्याच्यानंतर बेसिक गणित, गुणाकार, भागाकार सगळं शिकवणार आहे. आणि त्याच्यामध्ये ज्या परीक्षा होतात आपल्या, ज्या रेग्युलर परीक्षा होतात त्या परीक्षेच्या जुन्या क्वेश्चन पेपर आणि येणाऱ्या I am P प्रश्न या आपल्याला चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि लवकरच त्याचा ऍप पण ओपन होते, ठीक आहे, त्यामुळे सबस्क्राईब करा. पुढे बघा उपयोग सदुपयोग बघा दिले. मग आता गुणचं काय येणार तर समजा अवगुण, बरोबर आहे, गुणचं काय अवगुण, लक्ष, दुर्लक्ष, अशा प्रकारे तुम्हाला दोन शब्द तयार करायचे, ठीक आहे. पुढे बघा, चला पुढे बघा, खालील प्रसंगाच्या आधारे एक गोष्ट लिही. तुम्हाला काय करायची, एक गोष्ट तयार करायची, पण अगोदर पॉइंट नीट वाचून घ्या म्हणजे आपल्याला कळत पुढे काय. बघा काय दिलं, सात आठ मुले मिळून रविवारी नदीवर पोहायला गेली. बरं, पोहण्याची शर्यत लावली, सगळ्यांनी पोहायला सुरुवात केली व अचानक एक मुलगा ओरडू लागला. याच्यावरती तुम्हाला गोष्ट करायची. मग आता काय करायचं, एखाद्या गावाचं नाव घ्या तुम्ही, कुठल्याही गावाचं नाव घ्या, ठीक आहे ना, एक्स वाय झेड कुठल्याही गावाचं नाव घ्या, तुम्हाला जे आवडेल ते. काय एका गावामध्ये, ठीक आहे ना, काय एका गावामध्ये, ठीक आहे ना, इयत्ता पाचवीची घ्या, सहावी, सातवी, आठवीची घ्या, सात आठ मुले राहत होती, ठीक आहे ना, ते शाळेत होते, त्यां किंवा त्या शाळेचं नाव टाका, जे माध्यमिक वगैरे काय असेल ते टाका, ते शाळेत शिकत होते. नंतर काय त्यांना पुढे टाका का त्यांना पोहायला खूप आवडायचं, बरोबर आहे, त्यांना पोहायला खूप आवडायचं किंवा त्यांना पोहण्याची आवड होती, अशा प्रकारे तुम्ही टाकू शकता, पोहण्याची आवड होती, बरोबर आहे. पुढे टाकू शकता तुम्ही का ते दर रविवारी नदीवरती पोहायला जायचे आणि नेहमीप्रमाणे या या रविवारी देखील ते पोहायला नदीवरती गेले. मग पुढं काय, नदीवरती पोहायला गेल्यानंतर त्यांनी काय केलं का पोहण्याची शर्यत लावली, बरोबर आहे. मग इथं लिहायचं त्यांनी पोहण्याची शर्यत लावली, ठीक आहे. काय केलं, पोहण्याची शर्यत लावली किंवा पोहण्याची शर्यत सुरू झाली. मग पोहण्याची शर्यत सुरू झाल्यानंतर अचानक एक मुलगा, मग त्या मुलाचं तुम्ही नाव टाकलं तरी चालेल, राहुल बिहुल काय असं नाव टाकलं तरी चालेल. अचानक एक मुलगा ओरडू लागला, त्याने एक मोठा साप पाहिला, बरोबर आहे. त्याने एक मोठा साप पाहिला आणि ते पाहून ओरडल्यानंतर सगळे मुलं बाहेर आले आणि बाहेर आल्यानंतर ते घरी पळून गेले. अशा प्रकारे तुम्ही एक छोटीशी गोष्ट तयार करू शकता. ठीक आहे ना. सापाला मारत बसते लिहायचं नाही, काय करणार ते पळून गेली अशा प्रकारे लिहायचे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आपण इयत्ता पाचवीचा पॅटचा पेपर कसा असणार आहे मराठीचा हे आपण बघून घेतलंय. तर I hope मित्रांनो सगळ्यांना व्हिडिओ आवडला असेल, त्यामुळे व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, कमेंट देखील करा आणि लक्षात घ्या मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन चॅनल आहे त्यालाही सबस्क्राईब करा आणि यालाही करा. तुम्ही खूप सारा पाठिंबा दिलाय, माझाही तुम्हाला पाठिंबा आहे, फक्त सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि त्याच्यावरती नवीन बॅच येणार त्याबद्दल लवकरच सांगणार मी, सगळं तुम्हाला त्याच्यावरती बघायला मिळणार. ठीक आहे, चला भेटूया मित्रांनो आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना काळजी घ्या आणि पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी दोन्हीही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी तिकडेही तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे आणि इकडेही व्हिडिओ टाकणार आहे. ठीक आहे, चला भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.